नमस्कार मंडळी, माहिती हक्काची या आपल्या यूट्यूब चॅनलवरील एका नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये मी मंगेश गोळे आपलं स्वागत करतो. मंडळी, आजच्या युगामध्ये बहुतेक लोकांना बचतीची गरज समजलेली आहे. म्हणूनच बरेचसे लोक आपल्या गरजेनुसार वेगवेगळ्या ठिकाणी पैशांची बचत करतात. आपण कष्टाने आणि मेहनतीने कमवलेल्या पैशांची योग्य ठिकाणी बचत आणि गुंतवणूक व्हावी असे प्रत्येकाला वाटते. म्हणूनच बरेचसे लोक शेअर बाजारामध्ये गुंतवणूक करायला घाबरतात, तर काही लोकांना बँकांच्या घसरत्या व्याजदराची चिंता असते. त्यामुळे योग्य गुंतवणूक कुठे करावी हा प्रत्येकाला पडलेला एक प्रश्न आहे. जर तुम्हाला सुद्धा तुमच्या गुंतवणुकीवर जास्त परतावा हवा असेल तर पोस्ट ऑफिसच्या बचत योजना हा सर्वोत्तम पर्याय असू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये पोस्ट ऑफिसच्या अशा 4 योजना आहेत की त्याच्यामध्ये आपण गुंतवणूक केल्यानंतर बँकांमध्ये गुंतवलेल्या FD पेक्षा सुद्धा जास्त व्याजदर मिळू शकतो. या योजनांची माहिती आज आपण घेणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याच्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी, आपल्याला माहिती आहेच की पोस्ट ऑफिसच्या अनेक योजना गुंतवणुकीसाठी चांगल्या मानल्या जातात. येथे सहसा कोणत्याही प्रकारचा धोका होत नाही. जर तुम्ही यामध्ये खाते उघडले असेल तर तुम्हाला यापासून अनेक फायदे मिळतात. आजच्या या व्हिडिओमध्ये अशा ठराविक 4 महत्त्वाच्या गुंतवणूक योजनांबद्दल माहिती घेणार आहोत, ज्यामध्ये गुंतवणूक केल्याने चांगला परतावा मिळतो. यामधील पहिली योजना आहे पोस्ट ऑफिस टाइम डिपॉझिट योजना. मंडळी, तुम्ही पोस्ट ऑफिसच्या टाइम डिपॉझिट योजनेमध्ये 1 ते 5 वर्षांसाठी गुंतवणूक केली तर यामध्ये तुम्हाला बँक FD पेक्षा जास्त परतावा मिळतो. यामध्ये 1 वर्षाच्या टाइम डिपॉझिट योजनेवर तुम्हाला 6.9% व्याजदर मिळत आहे. त्याचबरोबर 5 वर्षाच्या टाइम डिपॉझिट योजनेवर तुम्हाला 7.5% व्याजदर मिळत आहे. यामधील दुसरी योजना आहे सुकन्या समृद्धी योजना. जर तुम्हाला तुमच्या मुलींच्या उज्ज्वल भविष्यासाठी गुंतवणूक करायची असेल तर सुकन्या समृद्धी योजना हा सर्वोत्तम पर्याय आहे. ही योजना विशेषतः मुलींसाठी तयार करण्यात आलेली आहे, जी त्यांच्या शिक्षणाचा आणि लग्नाचा खर्च भागवण्यास मदत करते. त्याचबरोबर इन्कम टॅक्सच्या 80C अंतर्गत करामध्ये सवलत सुद्धा मिळते. यामधील तिसरी योजना आहे राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र योजना म्हणजेच NSC. मंडळी, जर तुम्ही सुरक्षित आणि कर बचतीची गुंतवणूक योजना शोधत असाल तर राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र योजना हा एक उत्तम पर्याय आहे. ही एक सरकारकडून चालवण्यात येणारी महत्त्वपूर्ण योजना आहे, त्यामुळे तुमचे या योजनेमध्ये पैसे पूर्णपणे सुरक्षित राहतात. या योजनेचा कालावधी 5 वर्षांसाठी असतो. त्याचबरोबर या योजनेअंतर्गत 7.7% वार्षिक व्याजदर मिळते. यामध्ये सुद्धा तुम्ही गुंतवलेल्या रकमेच्या व्याजावर इन्कम टॅक्सच्या 80C अंतर्गत कर सवलत मिळते. यामधील चौथी योजना आहे सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी योजना म्हणजेच PPF. मंडळी, सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी योजना हा एक गुंतवणुकीचा सुरक्षित पर्याय मानला जातो. यामध्ये तुम्ही वार्षिक 500 रुपयांपासून 1.5 लाख रुपयांपर्यंत गुंतवणूक करू शकता. परंतु तुम्ही गुंतवलेल्या पैशांसाठी या योजनेअंतर्गत 15 वर्षाचा लॉकिंग पिरियड असतो. या योजनेअंतर्गत सध्या 7.10% व्याजदर मिळत आहे. त्याचबरोबर इन्कम टॅक्सच्या 80C कायद्याअंतर्गत व्याजदरावर कर सवलतसुद्धा मिळते. तर मंडळी, बँक आणि पोस्ट ऑफिस यांच्या FD योजनांपेक्षा जास्त व्याजदर असलेल्या योजनांचा तुम्ही जर शोध घेत असाल तर वर दिलेल्या या 4 योजना तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकतात. आजच्या या व्हिडिओमार्फत दिलेली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच नवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओंचे अपडेट मिळवण्यासाठी आमच्या ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नवीन एका अपडेटसह नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.